पावसाळा सुरू होताच नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यात हरणांचा ताफा पर्यटकांच्या स्वागतासाठी सज्ज झाल्याचं पाहायला मिळत आहे. किनवट तालुक्यातील अनेक जैवविविध्य असलेल्या पर्यटन स्थळापैकी हरणांच्या वास्तव्यासाठी प्रसिद्ध असलेल्या हरण खरब पावसाळ्याच्या वैशिष्ट्यांसह पर्यटकांच्या स्वागतासाठी सज्ज झालाय. नुकताच सुरू झालेला पावसाळा, यावेळी कोवळ्याशा सूर्यप्रकाशात पडणारी हलकीशी रिमझिम पावसाची सरी, पशुपक्ष्यांमध्ये सूर्योदयामुळे संचारलेली ऊर्जा याचा अनोखा मिलाप पर्यटकांना वेगळाच अनुभव देऊन गेला. जवळच असलेल्या सहस्त्रकुंड धबधब्यातून कोसळणारं पाणी वळसा घेत हरण खरबच्या परिसरातून पैनगंगेद्वारे पुढे मार्गस्थ होत असल्यामुळे येथील जैवविविधतेत पडणारी भर याचा एकत्रित परिणाम येथील प्राण्यांच्या तसेच पक्ष्यांच्या विविध प्रजातीतही आढळून येतात. त्यात हरिण, काळवीट, रोही, कोल्हा, लांडगा, वानर, माकड, ससा, रानडुक्कर आणि पक्ष्यांच्या अनेक जाती आढळून येतात. त्यात एरवी सर्वत्र आढळणाऱ्या चिमण्यांसह घार, पोपट, कोकिळा, कावळा, मोर, सुतारपक्षी, बगळा, घुबड, वटवाघूळ, टिटवी, पानकोंबडी, पारवा, तीतर, लावरू, बहिरी ससाणा, गिधाड, लांडोर, साळुंकी, मैना, गुंगी, बुलबुल या सर्वच पक्ष्यांची मांदियाळी या परिसरात पावसाळा सुरू होताच आढळून येते. प्रतिनिधी Shankar Barde, news today twenty four, Kinwat, Nanded.